मी त्यांना सांगितलं, तुमचं कार्य चांगलं आहे, खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या हितासाठी, पुढच्या पिढीच्या हितासाठी तुम्ही व तुमची पूर्ण टीम राजकारण बाजूला ठेवून चांगलं कार्य करता. तुमच्या त्या कार्यक्रमाला मी नक्कीच येणार. गेल्या वर्षी आलो होतो, यंदाही आलो. जेव्हा एखादा व्यक्ती, एखादी संस्था चांगलं काम करत असते तेव्हा त्याला पाठिंबा देणं, ताकद देणं, त्या कार्यक्रमाला जाणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि या कार्यक्रमाला येऊन मला खूप मनापासून आनंद झाला. सरकारकडनं सुद्धा ज्याच्यामध्ये सरकारी विविध संस्था यांनी सुद्धा या कार्यक्रमाला नेहमीप्रमाणे पाठिंबा दिला. सर्व अधिकारी इथं उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. या लहान मुला मुलींना बघून मला माझे शाळेचे दिवस आठवले. व्यासपीठावर येऊन कला सादर करणं सोपं नसतं. आयुष्यात जेव्हा मला पहिल्यांदा भाषण करण्याची संधी दिली गेली, तर ती मिळाली, तेव्हा पाच शब्दाच्या पुढे मी काय बोलू शकलो नव्हतो. कारण का व्यासपीठावर आल्यानंतर पुढे आपले मित्रपरिवार असतो, पालक असतात, शिक्षक असतात, आसपास परिसरामध्ये राहणारे लोक असतात आणि यांच्या समोर कला जर सादर करायची असेल, भाषण करायचं असेल तर त्याला खऱ्या अर्थाने धाडस लागतं. आणि आमचे जे लहान बंधू आणि भगिनी इथे येऊन फार कॉन्फिडन्सली त्यांची कला सादर करत होते. एकदा जोरदार त्या सर्व लहान मुला मुलींसाठी टाळ्या वाजून त्यांचा सत्कार हा आपण सर्वांनी केला पाहिजे. मी शाळेत असताना मी सुद्धा एका अशाच कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. दहा दिवस मनापासून डान्स शिकलो, पण स्टेजवर आल्यानंतर जे काय दहा दिवस शिकलो होतो ते सगळं विसरून गेलो. त्यामुळे आमचा ग्रुप वेगळंच काहीतरी करत होता, ते खरं करत होतं जे काय करायचं होतं ते, आणि मी तिसरंच काहीतरी करत होतो, अशी माझी परिस्थिती होती. नाटकात भाग घेतला, नाटक मला जमत नाही, ऍक्टिंग जमत नाही, जे काय सुद्धा जे जे काय डायलॉग पाठ केले होते, कुठला डायलॉग कधी बोलायचा हे सुद्धा मी तिथं विसरून गेलो.
माझा एक मित्र फार हुशार होता. त्यांनी मला सांगितलं की मी माझ्या शिक्षकाला एक माझा चांगला रोल मला द्या असं सांगितलं आणि तो रोल इतका मनापासून मी करणार, त्याच्यात एक सुद्धा चूक मी करणार नाही. मी म्हणलं वा, फारच हुशार झाला माझा मित्र. काय रे बाबा, तू काय शिक्षकाला सांगितलं, तुला काय रोल करायचा आहे? तो म्हणाला नाटकामध्ये मला झाडाचा रोल करायचा आहे. म्हणजे नाटकात फक्त झाड म्हणून उभं राहायचं, बाकी काही करायचं नाही, असा माझा तिथं मित्र होता. त्यामुळे इथं येऊन कला सादर करणं त्याला एक धाडस लागतं आणि हे धाडस जर मुलांमध्ये कोण आणत असेल तर त्यांचे पालक आणि त्यांचे शिक्षक आणत असतात. त्यामुळे सर्व पालकांचे आणि शिक्षकांचे सुद्धा मी मनापासून इथं आभार व्यक्त करतो. तर या व्यासपीठावर येऊन देशासाठी एखादं गाणं गाण्याचं सादरीकरण करणं, त्याच्यावर डान्स करणं, नाहीतर नर्सिंगच्या ज्या मुला मुलींनी इथं डान्स केला त्याच्या मागे खूप चांगला हेतू आणि विचार होता. मोबाईल आणि सोशल मीडियावर त्यांनी इथं सादरीकरण केलं, अतिशय सुंदर सादरीकरण त्यांनी केलं, त्याच्या मागे मेसेज चांगला होता. त्याच्याच बरोबर मी त्यांना विचारलं की त्याची कोरिओग्राफी कुणी केली, तर सर्व मुला मुलींनी त्याची कोरिओग्राफी केली होती. मी खरंच त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगला विचार तुम्ही या व्यासपीठावर तिथं मांडला. कारण व्यासपीठावर असताना आम्ही सुद्धा मोबाईल बऱ्याच वेळा बघतो. ते गाणं बघितल्यानंतर मला मोबाईल घ्यायचा होता, बघायचं होतं कुठला मेसेज आला आणि काय चाललंय, पण म्हणलं आत्ताच एक चांगलं सादरीकरण झालं, आपला मोबाईलला हात नको लावायला. म्हणजे एवढा चांगला इम्पॅक्ट या विविध गोष्टीतून तिथं होत असतो. पण याला व्यासपीठ सुद्धा द्यावं लागतं, कारण का आपापल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये छोटेसे कार्यक्रम तिथं असताना एक शिक्षक मनापासून घेतात, पालक सहकार्य करतात, पण शंभर दोनशे लोकांसमोर सादरीकरण करणं आणि एका चांगल्या व्यासपीठावर चांगली एका चांगल्या व्यासपीठावर सादरीकरण केलं ह्याच्यात थोडासा फरक आहे. आणि ते व्यासपीठ शरद कृषी महोत्सवाची टीम आणि डॉक्टर नितीन यांनी या मुला मुलींसाठी दिलं. मनापासून त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं अभिनंदन या ठिकाणी करतो. आमचे जे शिक्षक आहेत अतिशय मनापासून या मुला मुलींना शिकवतात. जिल्हा परिषदच्या शाळेंची परिस्थिती अतिशय अतिशय हालाकीची आहे. खिडक्या नाहीत, लाईट बंद पडते, कम्प्युटर आहेत चालत नाहीत, पण शिक्षक स्वतःच्या पगारातून नाहीतर पालकांना विनंती करून, सरपंचांना विनंती करून पैसे कसे तरी ते गोळा करतात. शाळेमध्ये ज्या ज्या काही गोष्टी तिथं लागतात त्या तिथं दिल्या जातात आणि मग त्याच्यातून ते सर्व मुला मुलींना आपल्या मुला मुलांसारखं तिथं शिकवतात. अतिशय चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये या जिल्हा परिषदच्या शिक्षकांच्या माध्यमातून तिथं सुरू आहे.
पण मला एकच त्या सर्व जिल्हा परिषदच्या शिक्षकांना सांगायचंय की आता शिक्षका शिक्षणाला तुम्हाला बऱ्यापैकी कमी वेळ मिळतो आणि इतर गोष्टींमध्येच कुठेतरी वेळ आपला जास्त जात असतो. शिक्षण आणि मुलांच्या विषयापासून दुसऱ्या गोष्टीसाठी. तर मी येत्या काळामध्ये मला असं वाटतं की शंभर टक्के वेळ हा शिक्षकांचा फक्त आणि फक्त शिक्षणावरच तिथं कसा गेला पाहिजे, यासाठी येत्या काळामध्ये कुठलंही सरकार आलं तरी त्यांना तिथं काम करावं लागेल असं माझ्यासारख्याला तिथं वाटतं. इथं असणाऱ्या विद्यार्थ्यांना मला सांगायचंय की शाळेचे दिवस लय भारी असतात, आई वडिलांचा आदर ठेवा, शिक्षकांचा आदर ठेवा, पण जसं जसं तुम्ही कॉलेजमध्ये जाल, जसं तुम्ही मोठे व्हाल, तसे तशी स्पर्धा वाढणार आहे, कॉम्पिटिशन वाढणार आहे आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर अभ्यास हा मनापासून करावाच लागेल. आणि अभ्यास करत असताना सोशल मीडिया नाहीतर इंटरनेटचा वापर हा सकारात्मक दृष्टिकोनातूनच केला पाहिजे. काल परवा जगातला पाचवा नंबरचा श्रीमंत माणूस, त्याचं नाव आहे मार्क झकर्सबर्ग. म्हणजे फेसबुक ज्या व्यक्तीने सुरू केली त्या व्यक्तीने सांगितलं पुढच्या तीन वर्षामध्ये I T सेक्टरमध्ये काम करणारे जे मिडल लेवलचे मॅनेजर आहेत ते काम माणसं न करता कम्प्युटर आर्टिफिशियल इंटेलिजन्स तिथं करणार आहे. तुम्ही समजून घ्या, या महाराष्ट्रामध्ये आज जर तीस लाख कम्प्युटर इंजिनियर आहेत तर त्या तीस लाखापैकी आज बावीस लाख इंजिनियर हे मिड लेवल मॅनेजर आहेत. पूर्वी असलं समजलं समजलं जायचं की सरकारी नोकरी लागली की आपलं आयुष्य जबरदस्त झालं, आता काही टेन्शन नाही. तर दहा वर्षापूर्वी जर आपल्याला I T मध्ये नोकरी मिळाली तर आपल्याला असं वाटायचं आता लय भारी झालं, काय टेन्शन नाही. पण गेल्या पाच सहा वर्षामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल होत चालले. आणि हे जे मार्क झकरबर्ग जगातला पाचवा श्रीमंत माणूस जर बोलत असेल की तीन वर्षानंतर ही कामं सुद्धा जर कम्प्युटरच करणार असतील तर मग आहे त्या लोकांना सुद्धा हाताला काम राहणार नाही. तर नवीन जे आज शिकत आहेत, म्हणजे तुमची जी पिढी आहे त्यांनी सुद्धा विचार करण्याची जरूरत आहे, उद्या आपण काय करणार आहोत. खरं तर मला आश्चर्य वाटतं, आम्ही आमदार म्हणून अधिवेशनामध्ये जेव्हा जातो तर या विषयावर चर्चा होत नाही. आमची ही लहान मुलं आज पहिली ते दुसरी तिसरी मध्ये आहेत, जे वीस वर्षानंतर कॉलेजमध्ये जातील तेव्हा काय परिस्थिती असेल, त्या परिस्थितीकडे बघून आज शिक्षणामध्ये बदल करायचे आहेत का याच्याबद्दलची चर्चा अधिवेशनामध्ये दुर्दैवाने होत नाही. आमच्या I T I मध्ये असणारी मुलं त्यांच्या I T I मध्ये ते मनापासून शिकतात, त्यांचे शिक्षक त्यांना मनापासून शिकवतात, पण त्या I T I मध्ये ज्या मशीन आहेत ज्याच्यावर ते आज शिकतात त्या मशीन आज खऱ्या अर्थाने वापरल्या जातात का? त्याच्यामध्ये खूप मोठे बदल झालेत. आज इलेक्ट्रिक गाड्या आल्यात, इंजिन सुद्धा आज इलेक्ट्रॉनिक झालेले आहेत. त्यामुळे आज जे आम्हाला शिकवलं जातं त्याच्या खऱ्या अर्थाने आम्हाला नोकऱ्या मिळणार आहेत का याच्याबद्दलची चर्चा अधिवेशनामध्ये होत नाही. आमच्या आरोग्याबद्दलची चर्चा होत नाही. शिक्षणामध्ये व तसंच उद्या जाऊन नोकऱ्यांमध्ये काय परिस्थिती आहे त्याच्याबद्दलची चर्चा होत नाही. ही कद आम्हाला खंत वाटते. आणि जेव्हा आम्ही बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आम्हाला बोलून दिलं जात नाही. पण आज जर या बाबतीतली चर्चा झाली नाही तर उद्याचा काळ अतिशय धोकादायक नाही तर अडचणीचा असू शकतो. आणि याचा विचार हा सर्वांनीच त्या ठिकाणी केला पाहिजे. राजकारण करत असताना आम्ही सकारात्मक राजकारण करण्याचा विचार करतो, त्याच्यामध्ये नोकरीवर बोलतो, आम्ही शिक्षणावर बोलतो, आम्ही आरोग्यावर बोलतो, शेतकऱ्यावर बोलतो, कष्टकऱ्यांवर बोलतो. पण आजचं राजकारण आपण जर बघितलं तर पूर्वीच्या काळामध्ये रोमन एम्पायर जे होतं, रोमन एम्पायरने अर्ध्या जगावर राज्य पंधरा वर पंधराशे वर्ष तिथं केलं होतं. तर रोमन एम्पायरने काय केलं होतं? त्यांनी फक्त तीन चार गोष्टी केल्या होत्या. त्यांनी गटागटामध्ये वाद लावले, जे छोटे राजे होते त्यांच्यामध्ये वाद लावले, जे विविध समाजाची लोक होती त्यांच्यामध्ये वाद लावले आणि ते वाद फक्त वाढवत राहिले. आज सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर दहा वर्षापूर्वी तुम्ही जावा, जातीवाद या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता, धर्मवाद या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हता. कुठलाही राजकीय नेता एखाद्या व्यासपीठावर जर बोलत असायचा, आम्ही शेतकऱ्यासाठी काय करणार, आम्ही युवांसाठी काय करणार, आम्ही आमच्या माता भगिनींसाठी काय करणार, याच्यावर चर्चा केली जात होती. पण आज दुर्दैवाने त्याच्यावर चर्चा होत नाही. एकाच एखाद्या कुठल्या तरी पक्षाचा नेता आज इथल्या व्यासपीठावर बोलतो आणि त्याच पक्षाचा दुसरा नेता दुसऱ्या व्यासपीठावर बोलतो आणि दोन समाजामध्ये फक्त वाद निर्माण केला जातो. पण जेव्हा वाद निर्माण होतो, जेव्हा दंगल निर्माण होते, जेव्हा तिथं मारामारी होते, तेव्हा जर कोण मार खात असेल तर गरीबाचाच मुलगा मार खातो आणि कोण दगड डोक्यामध्ये घालतो तो गरीबाचाच मुलगा तिथं घालत असतो, पण त्याच्यातून त्यांना काही मिळत नसतं. खऱ्या अर्थाने आपल्याला जर प्रगती करायची असेल तर आपल्याला शेतकऱ्याला मान सन्मान द्यावा लागेल, शेतकऱ्यासाठी धोरणं आणावी लागतील, मजुरासाठी धोरणं आणावी लागतील, युवांसाठी धोरणं आणावी लागतील. कारण जोपर्यंत शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा परिवार हा प्रगतीच्या वाटेवर जाऊ शकत नाही.
आज आपण वेगळ्या चर्चेमध्ये गुंतून आहोत. सोशल मीडियाचा वापर काही लोक वेगळ्या पद्धतीने तिथं करत आहेत आणि मग जे खरे विषय आहे की उसाला भाव मिळाला पाहिजे, आज कांद्याला भाव मिळाला पाहिजे, आज सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, खताच्या किमती कमी झाल्या पाहिजे, आमच्या शेतकऱ्याचा नफा वाढला पाहिजे, ह्याच्यावर आज चर्चा दुर्दैवाने होत नाही. का? कारण का काही लोक आपल्या दुसऱ्या दिशेने घेऊन चाललेत, जी दिशा सोपी आहे, त्यातून आपला कधी तिथं फायदा होणार नाही. त्याच्यावरच आज नवीन प्रथा सुरू झाली आहे. प्रथा अशी आहे की दोन हजार रुपये खात्यामध्ये महिन्याला टाकले की आता मग त्यांना परत मदत करण्याची जरूरत नाही. खरं तर दोन हजार महिन्याला खात्यामध्ये आल्यामध्ये चोवीस हजार रुपये वर्षाला आले असं आपल्याला समजावं लागेल. पण दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याचं नुका-, नुकसान लाखो रुपयामध्ये होतं. युवांना नोकऱ्या जेव्हा मिळत नाहीत, एक एकर शेती असते, दोन मुलं असतात, दहा वर्षानंतर काय होणार याचा विचार आज करण्याची जरूरत आहे. त्यांचं लग्न होणार आणि मग एक एकर अर्धा अर्धा एकर मध्ये वाटली जाणार, चार एकर दोन दोन एकरामध्ये वाटली जाणार. का? कारण का मुलग मुलं शिकतायत पण हाताला नोकऱ्या नाहीत. आणि मग नोकऱ्या जर मिळणार नसेल तर त्यांना काय करावं लागणार? परत एकदा शेतीवर यावं लागणार. आणि मग हळूहळू शेती छोटी होत चालली, त्याच्यात आपलं कधी भलं होणार नाही. त्यामुळे शेती करत असताना चांगल्या पद्धतीने आणि टेक्नॉलॉजीचा वापरच करून घेतली पाहिजे. पण जर जसं पवार साहेब म्हणतात की जर शेतकऱ्याला दोन मुलं असतील तर एकाने नोकरी करावी आणि दुसऱ्याने शेती करावी. आणि पवार साहेब फक्त भाषणामध्ये बोलण्यासाठी बोलत नव्हते, पवार साहेबांनी सगळ्या गोष्टी करून दाखवल्या. तर आसपास ज्या एम I D C आपल्या सगळ्यांना बघायला मिळतात, त्या जर कुणी उभ्या केल्या असतील तर त्या आदरणीय पवार साहेबांनी उभ्या केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा पवार साहेबांनी न्याय दिलेला आहे आणि आमच्या युवा पिढीला सुद्धा न्याय दिलेला आहे. पण आज त्या एम I D C मध्ये नवीन कंपन्या येत नाहीत आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा खऱ्या अर्थाने आज आपल्या सगळ्यांनाच विचार करण्याची जरूरत आहे. उद्याचा काळ कसा असेल, कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला जगावं लागेल. पण मी आपल्या सर्वांना एक शब्द या ठिकाणी देतो, आम्ही राजकारणामध्ये फक्त राजकारण करण्यासाठी आलेलो नाही. आम्ही खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांनी जी दिशा दाखवली, ज्याच्यामध्ये राजकारण कमी आणि समाजकारण जास्त, त्या दिशेने आम्ही सर्वजण तिथे जाणार आहोत. आणि आपल्या सर्वांचा आवाज म्हणून आम्ही सर्वजण अधिवेशनामध्ये असू द्या, जिल्हा परिषदमध्ये असू द्या, जिथं कुठं आम्हाला संधी मिळेल, सामान्य लोकांचाच आवाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढत राहणार आहोत. हे शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. त्यामुळे आपलं आयुष्य खूप मोठे आहे. आपले आई वडील आपल्यासाठी खूप परिश्रम करतात, त्यामुळे कधी आई वडिलांचे ऋण आपण विसरून चालणार नाही. आई वडील आज कदाचित कमी शिकलेले असतील, आपले आजी आजोबा कमी शिकलेले असतील, त्याचं मुख्य कारण त्या काळामध्ये आर्थिक अडचण असू शकते.
पण आज आपले आई वडील कमी शिकले असले तरी आज ते तुम्हाला शिकवतायत. आज त्यांच्या उत्पादनाला भाव मिळाला नाही, दुधाचा भाव पडला तरी बाहेरून पैसा घेतील, पण तुमच्या शिक्षणामध्ये कुठेही हायगाई करणार नाही. त्या मुला मुलींचं ते तुमच्या आई वडिलांचं स्वप्न आहे, त्यामुळे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे फक्त आणि फक्त आपल्या कुटुंबाचा विचार, फक्त आणि फक्त आपल्या विचाराचा विचार तिथं केला पाहिजे. आणि जर बाहेरून कुणी येऊन तुमचा वापर करत असेल, जर तुम्हाला सांगत असेल चल भिडूया, चल एकामेकाच्या डोक्यात दगड घालूया, तर कृपा करून आई वडिलांचा विचार तुम्हाला सर्वांना तिथं करण्याची जरूरत आहे. आणि तो विचार तुम्ही सर्वजण कराल, कारण की या देशामध्ये दरवर्षी एक कोटी पन्नास लाख मुलं मुली शिकून बाहेर निघतात. फक्त तीस लाख मुला मुलींना आज नोकरी मिळते. एक कोटी वीस लाख मुला मुलींना वर्षाला नोकऱ्या मिळत नाही. आणि हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे आणि हे असंच चालत राहिलं तर खूप मोठी अडचण येत्या काळामध्ये ही होऊ शकते. पण जर बदल घडण्या घडवण्याची ताकद कोणामध्ये असेल तर फक्त ती तुमच्यामध्ये आहे, युवा पिढीमध्ये आहे. आणि या या देशामध्ये तुमच्या वयोगटातले मुलं मुली आज चाळीस टक्के आहेत. आज जपानचं वय अठ्ठावन्नला गेलंय, अमेरिकेचं वय हे अडोतीसला आहे, पण आपल्या या महाराष्ट्र देशाचं वय युवांमुळे आज अठ्ठावीस आहे. त्यामुळे संधी आपल्यालाच आहे, पण बदल हे आपल्या सर्वांना करावा लागेल. आणि जर कोणी लढू शकतं ते फक्त तुम्ही लढू शकता. आणि एका फेमस पिक्चर मधला डायलॉग आहे की झुकेगा नाही साला, ते डोक्यात तुम्ही सर्वांनी तिथे ठेवलं पाहिजे. कुणी बाहेरून कुठेही आलं आणि तुम्हाला वाकवण्याचा प्रयत्न तिथं केला, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, मराठी माणूस हा दिल्ली समोर कधी झुकत नाही, अन्यायासमोर तिथं झकत झुकत नाही. आम्ही काय करतो तर आम्ही विचाराला पक्के राहतो, आम्ही लढतो आणि लढून हा चांगला विचारच पुढे घेऊन जातो. हे या देशाला कुणी दाखवलं असेल तर मराठी माणसांनी दाखवलंय, म्हणजे तुमच्या आधीच्या पिढीने तिथं दाखवलंय. आणि आता आली वेळ ही आपल्या सर्वांची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मनामध्ये ठेवून तिथं लढत राहाल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. एका चांगल्या कार्यक्रमाला मला येता आलं, एका चांगल्या व्यासपीठावर मला बोलता आलं, यासाठी मी मनो मनापासून डॉक्टरांचे आणि त्यांच्या सर्व टीमचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि तुम्हाला सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. अशा चांगल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही तुमच्या मुला मुलींना पाठवलं, तुम्ही सर्वजण इथे आला. शेतकऱ्यासाठी खूप काही नवीन गोष्टी इथे शिकण्यासाठी आहे. शेतीमध्ये सुद्धा मोठे बदल होत चाललेले आहेत. कधीतरी ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टला आपण न्या, तिथं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माझे वडील rajendra pawar यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं खूप काही मोठ्या गोष्टी तिथं सुरू आहेत. I O T नाहीतर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये आपण जगातली सगळ्यात मोठी कंपनी मायक्रोसॉफ्ट बरोबर आपण टायअप केलेलं आहे. आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून आज आपण ऊस जो कुठे एक एकरामध्ये साठ टन, पन्नास टन, चाळीस टन घेतो, तोच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून त्या शेतीवर, त्याच एका एकरावर, तेवढ्याच खतामध्ये, नाहीतर कदाचित कमी खतामध्ये आपण एकशे साठ टन सुद्धा ऊस तिथं घेऊ शकतो. हा बदल जो होतोय तो बघितल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. आणि हे जे काय असे विविध एक्झिबिशन होतात त्यात त्या गोष्टी आपल्या सर्वांना कळतात, त्या तुम्ही सर्वांनी कळून घ्यावेत. आणि अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या विषयासाठी आम्ही सर्वजण लढत राहू, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आमच्या लहान पिढीला मी शुभेच्छा देतो. जे कराल ते मनापासून कराल आणि जिथं लात मारून पाणी का-, काढण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती तुमच्या सर्वांमुळे आहे. आणि तेवढंच मनामध्ये ठेवा, लढा, विजय हा तुमचा होण्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. येणारं वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं आणि समृद्धीचं जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय शेतकरी.